अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री केलं,आमचं हक्काचं आरक्षण चॅलेंज असताना अशोक चव्हाण जरांगेना भेटायला गेले. अशोक चव्हाण जातीवादी आहेत, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची अशोक चव्हाण यांच्यावर टीका. अशोक चव्हाण चार वेळा जरांगे यांना भेटायला गेले. ओबीसी बद्दल चव्हाण अद्याप काही बोलले नाही. आमचं लाख मोलाचं मतदान त्यांना दिलं, यांना मुख्यमंत्री केलं. आमचं हक्काचं आरक्षण चॅलेंज असताना अशोक चव्हाण जरांगेना भेटायला गेले. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली. या नांदेड जिल्ह्यातील चार ते पाच लोक जिकडे सत्ता आली तिकडे जातात. यांना कुठलाही विचार नाही, यांना सामाजिक न्यायाचे देणं घेणं नाही. आमची काय चूक झाली? आम्ही तुमच्या वडिलांना आणि तुम्हाला मुख्यमंत्री केलं. तुम्ही सामाजिक न्यायाची भाषा सोडून, रयतेची भाषा सोडून तुम्ही जातीयवादी बनले. तुम्हाला एका जातीचा कळवळा येतो, ओबीसींचा कळवळा का येत नाही, अशी टीका ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी खासदार अशोक चव्हाण यांच्यावर केली आहे.
स्वागत करतो. आमच्या विनंतीला मान देऊन हा सत्कार स्वीकारत आहात.
ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्याला ज्यांनी डॉक्टर गिरी, श्री बालाजी कनकंटे, श्री भांगेसर, उत्तमरावजी वाडीकर, बी आर चिल्ला, शंकर चटलीवार, यशवंत नाईक, विष्णू पाटील आणि त्यांचे
इथं बंजारा किती राहतो, गावगाड्यातला या अठरा पगड जाती किती संख्येने राहभोवती फिरतं, कुटुंबाभोवती फिरतं, कुटुंबाभोवती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला मतात
अज्ञानिक माणसाला समोर करून ज्याचा कुठलाही अभ्यास अभ्यास नाही आणि उठसूट दररोज वेगवेगळ्या मागण्या राज्य सरकारकडे मागायच्या आणि या राज्यातील जातीवादी ज्या चोपन्न टक्के असणाऱ्या ओबीसी समाजाला या राज्यामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण मिळतंय, ज्यामध्ये बलुतेदार, बारा बलुतेदार या जातींचं आरक्षण हिसकावून घेण्यासाठी या राज्य
विधानसभा मतदारसंघ आहे. किती मतदारसंघ आहेत? नऊ. आणि आता लोक आता माणसं म्हणतील, हाके सर तुम्ही राजकारणावर बोलायला लागला की काय?
तुम्ही आम्ही विश्वनाथ प्रताप सिंगांना समजून घेतलं नाही. ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिशा दिली त्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधल्या ओबीसीने फुले शाहू आंबेडकरांना समजून घेतलं नाही. तुम्ही आम्ही गुलामी कुणाची केली? पवार, पाटील, देशमुखांची केली. कुणाची गुलामी केली? अरे अशोकराव चव्हाण, तुम्ही चार वेळा जरांगेला भेटायला गेला, तुम्हाला ओबीसी बद्दल काही बोलावंसं वाटत नाही? नाही वाटत त्यांना ओबीसी बद्दल काही बोलावं. तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात हटकर धनगर राहतो? तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये किती प्रमाणात येल्लम समाज राहतो? तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये लिंगायत समाज किती प्रमाणात राहतो? तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये गोल्ल गोल्लेवार समाज, एस सी समाज, गाव गाड्यातला मायक्रो मायक्रो म्हणजे छोटो छोटो छोटा छोटा छोटा, मग पद्मशाली पासून पंचकर्मा पंचशील पासून अनेक लोक राहतात. तुम्ही आम्ही ज्या माणसांना आमदार खासदार केलं, नव्हे नव्हे अशोकराव चव्हाणांना आणि त्यांच्या वडिलांना स्वर्गीय शंकरराव चव्हाणांना मुख्यमंत्री केलं. आमचं लाख मोलाचं मतदान तुम्हाला दिलं, पण आमचं हक्काचं अधिकाराचं आरक्षण चॅलेंज एका जरांगे नावाच्या माणसाकडून होत असताना हाच अशोकराव चव्हाण त्या अंतरवली सराटीला भेटायला गेला. काय चुकीचं बोलतोय का? टीका करायची म्हणून करतोय का? मग या माणसाला मतदान द्यायचं? अरे हे चार पाच लोक भाजपची सत्ता आली की भाजपकडे जातात आणि काँग्रेसची सत्ता आली की काँग्रेसकडे जातात. यांना आचार आहे, यांना विचार आहे, यांना सामाजिक न्यायाचं पडलंय, यांना ओबीसींचं पडलंय, यांना भटक्या विमुक्त जाती जमातींचं पडलंय का? अरे माझ्या नांदेड जिल्ह्यामधल्या माझ्या मुस्लिम बांधवांचं पडलंय का? अशोकराव, काय चूक केली हो आमच्या अठरा पगड जातीच्या लोकांनी? तुमच्या वडिलांना मुख्यमंत्री, तुम्हाला मुख्यमंत्री, आणि तुम्ही मात्र सामाजिक न्यायाची भाषा सोडून अठरा पगड जातीची छत्रपती शिवरायांच्या रयतेची भाषा सोडून तुम्ही जातीयवादी बनलात. एका जातीचा तुम्हाला कळवळा येतो, पण गावगाड्यातल्या बलुत्याचा आलुत्याचा कळवळा तुम्हाला येत नाही.